मी आज पार्ले बिस्किटापासून कसं आईस्क्रीम बनवतात ते तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हा मोठा पुडा घेतला आहे. त्याच्यामधले मी दोन छोटे पुडे काढून घेतले आहेत. तुम्ही पाच पाच रुपयेवाले मिळतात ते पण आणून घेऊ शकता दोन पुडे असे. मी आता हे दोन घेतले त्याच्यामधले काढून. ही बघा, ही बिस्किट आहे, ही अशीच कुस्करून घ्यायची आहेत आपल्याला सगळी. हे बघा, ही अशी कुस्करून घ्यायची आहेत. हे बघा, ही अशी कुस्करून. आता ह्याच्यामध्ये मी चार चमचे साखर टाकणार आहे. साखर कमी टाकते का, दूध जेवढं आहे त्याच्या त्याच्या एवढीच साखर टाकते, कारण बिस्किटं गोड आहेत म्हणून साखर जास्त टाकत नाही आहे. याच्यामध्ये आता मी दूध टाकते, साधारण अर्धा पेला दूध टाकते. म्हणजेच आपल्याला जी बिस्किटं भिज भिजायला पाहिजे तेव त्या अंतराने त्या अंदाजाने मी दूध टाकलं आहे. बघा, मी आता याच्यामध्ये थोडीशी साय टाकते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी चालेल. याच्यामध्ये मी कॉफी टाकते, थोडी थोडी कॉफी टाकते बघा, म्हणजे रंग चांगला येईल त्याचा म्हणून, आणि चव पण चांगली लागेल. मी याच्यामध्ये एक चमचा चॉकलेट पावडर टाकते. तुम्ही चॉकलेट पावडर जर नसेल तर बोर्नव्हिटा किंवा दुधात तुम्ही काही मुलांना घालून देता ते काही असेल ते चालेल, ते घालू शकता तुम्ही दुधामध्ये जे आपण घालतो ते. मी आता हे मिक्सरला लावते बारीक करायला करण्यासाठी. हे बघा, मिक्सरला लावून झालेलं आहे. आता मी ग्लासांमध्ये काढणार आहे. हे बघा, ग्लासामध्ये काढून झालेलं आहे. छानपैकी हे दिसतंय बघा रंग पण. मी आता याच्यावर ना असं झाकण लावून, म्हणजे प्लास्टिकचं कागद वर लावायचं आहे आपल्याला असं, आणि रबराने पॅक करायचं आहे. हे बघा, असं रबराने पॅक करून ह्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवायचं आहे. हे तुम्ही दुसऱ्या ग्लासाला पण असं कागद लावते आहे. आणि हे आईस्क्रीम आहे ना पार्ले बिस्किटचं, तुम्ही बनवून मुलांना जर दिलात ना तर मुलांना खूप आवडेल. बाहेरचं आईस्क्रीम खाण्याच्या ऐवजी एक पार्ले बिस्किटचं आईस्क्रीम छान लागेल बघा. हे बघा, मी प्लास्टिकला होल काढून हे काटे आतमध्ये घुसवलेले आहेत बघा. आणि हे आता आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. बघा, आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. मी आता हे उघडते. हे बघा, तयार झालेलं आहे.
हे बघा, छानपैकी तयार झालेलं आहे. आता मी हे बाहेर काढून दाखवणार आहे. हे बघा, मी आईस्क्रीम आता बाहेर काढते आहे. हे बघा, छानपैकी तयार झालं आहे. हे बघा, मस्तपैकी तयार झालेली आहे ती. पार्ल्यापासून बि पार्ले बिस्किटपासून बनवलेली आहेत. ही लहान मुलांना पार्ले बिस्किट नुसतं खाऊन खाऊन कंटाळा आला असेल ना, तर तुम्ही अशा पद्धतीने करून देऊ शकता. आवडीने आईस्क्रीम म्हणून खातील ते.